Vasai परिसर सध्या पावसामुळे हिरवागार आणि निसर्गमय झालेला असून देशी आणि स्थलांतरित पक्ष्यांसाठी एक पोषक वातावरण येथे तयार झालंय. वसईच्या उमेळफाटा आणि दत्तानी मॉल परिसरात सध्या चित्रबलाक पक्ष्यांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली पाहायला मिळते. हिरव्यागार आणि विस्तीर्ण पाणथळ भागांमध्ये विसावलेल्या या पक्ष्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. या पक्ष्यांचं आगमन लक्षात घेता नागरिकांसह पक्षी अभ्यासकांनाही पक्षी निरीक्षणाची उत्तम संधी मिळाली आहे. वसई विरारचा परिसर नैसर्गिकदृष्ट्या अतिशय समृद्ध असून पश्चिमेला असलेला विस्तीर्ण समुद्रकिनारा, पूर्वेला तुंगारेश्वर अभयारण्य आणि खाडीचा परिसंस्था यांमुळे हा परिसर स्थलांतरित आणि दुर्मिळ पक्ष्यांसाठी हमीचा निवारा ठरतो. याच कारणाने भारतीय उपखंडातून अनेक प्रकारचे पक्षी वर्षानुवर्ष याच भागात येत असतात. सध्या वसईच्या उमेळफाटा परिसरात रंगीत करकोचा म्हणजेच चित्रबलाक पक्ष्यांच्या विसाव्याचे दृश्य मनमोहून टाकणारे आहे. हा पक्षी सिकोनिडी पक्षी कुलातला असून प्रामुख्याने भारतीय उपखंड आणि आग्नेय आशियात आढळतो. सध्या पावसाळी वातावरणामुळे तयार झालेल्या या निसर्गसंपन्न दृश्याचा अनुभव घेण्यासाठी वसई परिसरात निसर्गप्रेमी, छायाचित्रकार आणि पक्षीप्रेमी मोठ्या संख्येने येत आहेत. The police news bureau, Vasai Virar.